हा तर समध्या गावकऱ्यांनी आता नीट लक्ष देऊन ऐकायचंय की आपला प्रॉब्लेम काय होतो की दरवेळी आपण केस लढण्यासाठी कोर्टात जातो, पण केस लढण्यासाठी आपल्याकडे पैसाच नसतो. त्याच्यामुळे समध्या गावकऱ्यांनी मिळून एक ठराव पास केलेला आहे की आता न्याय निवाडा जो होणार तो आपल्या पंचायतीतच होणार आणि इथे जज म्हणून मी सरपंच कारवाई करणार आणि मी जो निर्णय देणार तो समजे गावकरी ऐकणार की नाही? ऐकणार ना? हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. आणि हो, सर्वात महत्वाची गोष्ट, आता आपल्या गावातली पहिली केस चालू होणार आहे आणि त्यासाठी आपण दोन महिला वकिलांची, म्हणजे दोन महिला अशा नियुक्त केलेल्या आहेत ज्या आपल्या आपल्या बाजू मांडतील आणि न्याय निवाडा होईल. समजला? तर असं समजावं समध्यांनी की हे कोर्टच आहे आणि इथे जो निर्णय होईल तो फुल अँड फायनल असेल. ठीक आहे, मान्य आहे? तर ऑर्डर ऑर्डर.
मला एक इडली वडा.
मला समोसा.
हा मागा वडा भाव.
हे काय साऊथ इंडियन हॉटेल आहे? हा, साऊथ इंडियन हॉटेल आहे?
नाही.
आताच बोललो ना एवढा घसा फोडून फोडून. अरे कोर्ट आहे असं समजा आणि कोर्टाची कारवाई चालू करा. हा चला. हा.
तर तर सरपंच आजपर्यंत आपण अनेक केसेस ऐकल्या असतील.
हम्म. हम्म. ऐकलंय.
म्हणजे एका गाडीने दुसऱ्या गाडीला उडवलं, एका पॉर्श गाडीने एका जोडप्याला उडवलं, एका विमानाने एका पक्षाला उडवलं.
अरे रे. अरे अरे.
पण आजची केस ही खूप वेगळी केस आहे सरपंच.
खूप वेगळे.
आज एका बोटीने दुसऱ्या बोटीला उडवलेलं आहे.
अरे रे रे रे, मोठी केस ऐकली होती पण बोटीची केस पहिल्यांदाच ऐकली रे.
ऑब्जेक्शन सरपंच यांना सांगा की भाषा नीट वापरावी हे बोटीचं नाव घेऊन राजकारण करत आहेत.
हं? हं? बोटीचं नाव घेऊन राजकारण करताय काय?
ऑब्जेक्शन सरपंच.
मग?
माझ्या विरोधी वकिलाने पहिला हे लक्षात घ्यावं की त्या मराठीच्या शिक्षिका नसून एक वकील आहेत ते.
अगं ए जाऊ दे ना, बिचारी आता ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलंय, आता वकिली करते, शिकू दे की हा तू बोल का पुढं
हम्म.
हा तर माझ्या पहिला आणि मुख्य आशिला बोलावे
हा. आशिलाचं नाव बोल
नाकवा शेंबुडकर
नाखवा शेंबूडकर नाही शेंबूरकर
हाय? अरे बाबा काय म्हणताय तुम्ही नाव काय नक्की
नाखवा शेंबूरकर यांना सांगा नीट बोलायचं
बरं नाकवा शेंबुडकर यांना हाजीर करावे
हम्म.
चला ओ तुम्ही काय उभे आहात हा
नागवा शेंबुडकर हाजीर हो.
हा
अरे मी हायकली मार्किन झाली नाही निंदायच्या किनारी
अरे वा वा.
ओ सरपंच तुम्ही का नाचताय?
रेहानी झाली ना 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 ना
हे मस्त गाणं चालू आहे ना
अहो पण तुम्ही सरपंच आहात
ना.
अरे हो हो सरपंच आहे ए ए होल्डर होल्डर
ना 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 ना. मला एक सोडा
सोडा थम्सअप
माका थम्सअप
अ, मला एक विस्की अ, नाही ते केस खूप रिस्की आहे ना म्हणून म्हटलं एक विस्की जरा मारावी.
विस्की इथे मी बारच उघडून बसलोय ना. हा? अरे हे कोर्ट आहे हे आपण ठरवलंय कोर्टाची कारवाई चालू करा
हो हा
हा तर सरपंच हे माझे अशील नाकवा शेंबूडकर.
हम्म.
सरपंच चासला मला चिरवते ही.
अ, श- शांत व्हा शा- शांत व्हा.
ए काय ग तू चिरवते
हे बघा माझं ऑब्जेक्शन आहे याच्यावर.
काय?
माझ्या अशिलाच्या नाकात जरी शेंबूड असला ना तरी त्यांच्या नावात शेंबूड नाही आहे, हे लक्षात घ्या.
समजलं?
बरं तर नाकवा शेंबूडकर तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करावा आणि त्याच्या आधी शपथ घ्यावी
हा? ए शपथ घे की
अ, हे बघा नागपा शेंबूडकर तुम्ही माझ्या हातात हात देऊन मला वचन द्या की तुम्ही जे बोलाल ते सत्य बोलाल. द्या.
हो घ्या हो. घ्या घ्या.
द्या वचन
मला लाज वाटते तरी पण घेतो जे काय मी
ए, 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 एक मिनिट एक मिनिट बायच्या हाताला हात लावतो बाजू बघा माझी शपथ घे नाहीतर मी मरीन हा घे.
हा हा. हा, च- चालेल जे काय बोलीन ते मी सगळं सत्य बोलीन सत्याशिवाय काय पण बोलणार नाही खोटं पण बोलणार नाही हा, हा, हा.
घे. हा? हा. हा खोटं बोलणार नाही ना माझी शपथ?
हा, तुझी शपथ.
हे बघ माझा जुना मित्र आहे याचा बाप हा हा खोटी शपथ घेणार नाही हा चला कोर्टाची कारवाई पुढे चालू करा.
हा बरोबर
हा बोला.
तर नाकवा शेंबूडकर तुम्हाला माहिती आहे
हम्म.
काय?
सत्य काय असतं ते?
मला माहिती आहे सत्य काय ते सत्य हे कारल्यात आहे
काय
हा
सत्य कारल्यात आहे
मग
कसं
कसं
अहो सरपंच तुम्ही ऐकलं नाही सत्य हे नेहमी करू असत.
नाही हं?
that's it sarpanch case solve.
अरे मी हायकोली ना.